हिंदवी स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी नगरीत अभूतपूर्व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला संपूर्ण शहर भगव्या रंगात न्हावून निघाले असून चौका चौकात रोषणाई, पताका आणि आकर्षक कमानी उभे करून जल्लोषाचे रूप धारण केले आहे. इचलकरंजी शहराच्या मध्यभागी व शहराचे प्रेरणास्थान असलेले शिवतीर्थ परिसराचे सजावटीकरण अंतिम टप्प्यात आले आहे. रंगरंगोटी, विद्युत रोषणाई व सुबक आणि आकर्षक सजावटीमुळे शिवतीर्थ परिसर तेजोमय बनला आहे. उभारण्यात आलेल्या भव्य प्रवेशद्वारामुळे आणि आकर्षक लाइटिंगमुळे परिसरात एक वेगळीच दिमाखदार वातावरण अनुभवायला मिळत आहे. शिवभक्तांच्या सेवाभावातून साकारलेली ही सजावट नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान बाजारपेठेत शिवजयंतीच्या खरेदीसाठी मोठी उसळी आली आहे. भगवे ध्वज, महाराजांचे स्टिकर्स, लॉकेट्स, भगव्या माळा, फेटे आणि महाराजांची पूर्णाकृती प्रतिमेची खरेदी जोमात सुरू असून विक्रेत्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. आबालवृद्धांपासून ते युवकांपर्यंत सर्वजण भगव्या पेहराव्यात दिसत असून शहरात सर्वत्र शिवमय वातावरण निर्माण झाले आहे. इचलकरंजी शहरातील विविध मंडळांनी भव्य मंडप उभारून आकर्षक डेकोरेशन व लाईट सजावट केली आहे. बेस्ट फ्रेंड सर्कल, संयुक्त क्रॉक मेंबर्स, युनिटी बॉईज, छत्रपती प्रतिष्ठान, युवा साम्राज्य फाउंडेशन, केसरी युवा मंच, जगदंब बॉईज, ब्रदर्स पॉवर्स यासह 15हून अधिक मंडळांच्या मिरवणुका 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता उत्साहात प्रारंभ होणार आहेत. पारंपरिक ढोल ताशांचा गजर, लेझिम पथक आणि आकर्षक दिखाव्यासह या मिरवणुका शहरातून मार्गक्रमण होणार आहेत. शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात शिवजयंती साजरी व्हावी यासाठी प्रशासनानेही आवश्यक ती तयारी पूर्ण केली आहे. इचलकरंजीमध्ये प्रचंड उत्साह असून जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी शहर दुमदुमले आहे. शिवरायांच्या आदर्शाचे स्मरण करत त्यांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी संपूर्ण शहर सज्ज झाले आहे.